कोणतीही शंका मनामध्ये न ठेवता महायुती म्हणून सर्व घटक पक्षांनी एकजुटीनं आगामी विधानसभेसाठी तयारी करायची असं आवाहन भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या प्रमुखांकडून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना करण्यात आलंय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुंबईत आज महायुतीची बैठक आयोजित करण्यात आली होती. युतीचं सरकार राज्यामध्ये पुन्हा आल्यानंतर विकासाला आणि समृद्धीला चालना मिळाली आहे. सरकारनं राज्याचं वर्तमान सुधारलंय, मात्र आपल्याला राज्याचं भविष्यही विकसित करायचं आहे, म्हणूनच महायुतीनं एकजूट होत काम करायची गरज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. महायुतीचं राज्यातलं सरकार विकास, विचार आणि विश्वास या त्रिसूत्रीवरती काम करत आहे, पण विरोधक युतीबद्दल आणि अर्थसंकल्पाबद्दल गैरसमज पसरवत आहेत. या गैरसमजाच्या विरोधामध्ये सरकारच्या कामाबद्दल लोकांमध्ये जनजागृती करायची आहे, असंही ते म्हणाले. सरकारनं अतिरिक्त अर्थसंकल्पात ज्या योजनांची घोषणा केली त्या पूर्ण करण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महायुतीमध्ये एकजूट नसल्याचं खोटं नरेटिव्ह विरोधकांनी पसरवलं आहे, त्याचा फटकाही महायुतीला बसला अशी खंत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केली. महायुतीतल्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या विरोधात बोलणं टाळावं असं आवाहन त्यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत आपण गाफील राहिलो, पण येणाऱ्या निवडणुकीत गाफील राहून चालणार नाही, असंही फडणवीस म्हणाले. जागा वाटपाबाबत युतीचे एकत्र नेते एकत्र येऊन विचार करून निर्णय घेतील, म्हणून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जागा वाटपावरून बंडाची भूमिका घेऊ नये, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी पसरवलेलं खोटं कोढून खोटं कोढ खोडून काढून जनतेला सत्य दाखवण्यासाठी एकत्रितपणे काम करायचं आवाहनही पवार यांनी केलं.